अमोलजी कोल्हे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया आम्हा सर्व मतदारांना उद्बोधित करावे.
जय शिवराय आणि मारशे बंजारा भाई बहने, जय सेवालाल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शरददादा मैंद यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय खासदार, ज्यांनी आत्ताच आपल्याला संबोधलं, ते खासदार संजयजी देशमुख, विजयरावजी चव्हाण, डॉक्टर नदीम साहेब, रंगरावजी काळे, प्रवीणजी शिंदे, वर्षाताई निकम, अनुकूलजी चव्हाण, राहुल भाऊ असतील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पत्रकार बांधव, आपण सगळेच. खरं तर फार जास्त वेळ बोलणार नाही, कारण शरद भाऊंनी सांगितलं येताना आधी रॅली करू. भाषणाला कमी वेळ बोलला तरी चालेल, कारण लोकांचं ठरलंय तुतारी वाजवायची, घड्याळ बंद पाडायचंय, हे लोकांचं आता ठरलंय. विशेषतः या भूमीत आल्यानंतर हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांना त्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. आणि कुसुमाग्रजांची कविता होती, पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडूनी, वाट वाकडी धरू नका. त्या कवितेतली पुढची ओळ पुसद विधानसभा मतदारसंघामध्ये फार लागू होते. सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, अंधाराचे करून पूजन व्रत घुबडांचे वरू नका. आणि जे या पुसद मतदारसंघामध्ये झालं, म्हणजे गेल्या वेळी 2019ला एका युवकाला संधी देत असताना त्या युवकाच्या पाठीमागे असणाऱ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या फोटोकडे बघून, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या उद्दिष्टांवर, त्यांच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी संधी दिली. पण 2 जुलै 2023 ला पक्षामध्ये उभी फूट पडली. याचं कारण काय होतं? नेमकी फूट का पडली? म्हणजे गुलाबी जॅकेटवाले येऊन गेले का नाही गेले? गुलाबी पोस्टर लागली का नाही लागली? जेव्हा हा गुलाबी रंग आला तेव्हा हा गुलाबी रंग नेमकं झाकतोय का? म्हणजे गद्दारीचा काळा डाग हा गुलाबी रंगानं झाकला जात नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
कारण 27 जूनला माननीय पंतप्रधान भोपाळमध्ये 70,000 कोटीच्या घोटाळ्याविषयी बोलले आणि घाईघाईनी गुलाबी जॅकेटवाले पवार साहेबांचं बोट सोडून भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसले. आणि जेव्हा हे झालं तेव्हा त्यांनी सांगितलं ही विकासाची भूमिका आहे, विकासासाठी हे गेले. आणि मग मगाशी कराळे सरांनी सांगितलं, कराळे सरांनी जेव्हा सांगितलं विकासासाठी जर हे गेले असतील तर गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातून महाराष्ट्रातल्या युवकांच्या हातातोंडचा रोजगार हिरावून घेणारा टाटा एअरबस गेला, वेदांता फॉक्सकॉन गेला, बल्क ड्रग पार्क गेला. पुसदच्या माननीय लोकप्रतिनिधींना मला विचारायचंय, जर आपण विकासासाठी गेला होतात तर पुसदच्या तरुणांसाठीचा एक तरी रोजगाराचा प्रकल्प आपण पुसदमध्ये आणलात का? आणलाय मग कुठल्या नेमक्या विकासासाठी गेले? म्हणजे आज वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख झाला, जेव्हा वेगवेगळ्या योजनांचा उल्लेख झाला एवढं मोठ्या संख्येने माता भगिनी, माझ्या माता भगिनी हुशार आहेत, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी, तेव्हा विधानसभेच्या आधी 2 महिने बहीण झाली होती लाडकी. पण गंमत बघा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई. इसलिए भाई दादा भाऊ, इसलिए भाई दादा भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. पण एक गंमत असते, एका बाजारात एक साधा माणूस बसलेला असतो, त्या साध्या माणसाला पोटापुरतं खायला अन्न असतं, पोटापुरतं खिशात गोष्ट असती, पोटापुरती खिशात गोष्टी असतात. आणि त्याला एक जण येतो आणि समोरून सरकार नावाचा माणूस येतो, तो त्याला समोरून चित्र दाखवतो, बघा तुमच्यासाठी ही योजना आणली, तुमच्यासाठी ती योजना आणली, तुमच्यासाठी ती योजना आणली, नुसत्या योजनाच योजना. कारण महायुती सरकारनं तुमच्या माझ्या खिशातले 700 कोटी रुपये खर्च केले फक्त योजनांच्या जाहिरातीसाठी 15 दिवसात. 15 दिवसात 700 कोटी रुपये खर्च केले जे तुमच्या माझ्या खिशातले होते. आणि हे पैसे खर्च केल्यानंतर सांगितलं बघा तुमच्यासाठी योजना आणली. तो माणूस बसलेला असतो, माणूस भिरभिऱ्या नजरेने बघत राहतो, ही योजना होय, ती योजना होय, ती योजना होय, आणि मागून 10 हाताने त्याचे खिसे रिकामे करतात. एक जण चप्पल काढून नेतोय, एक जण गळ्यातली चेन काढून नेतोय, तिसरा खिशात हात घालतोय, खिशातलं पटवा मारतोय. आणि ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची.
हे महायुतीचं सरकार विकासाच्या गप्पा मारतं, कधी कधी हिंदुत्वाच्या गप्पा मारतं, पण या गप्पा मारत असताना पाठीमागच्या हातानं एका हातानं दिल्यासारखं दाखवायचं आणि 10 हाताने काढून घ्यायचं, असं हे सरकार आहे. साधा विचार करा, लेकरं शाळेत जातात, शाळेत शिस पेन्सिल आणि खोड रबर घेतात, त्या शिस पेन्सिल आणि खोड रबरवर 18% जीएसटी. दिवाळीला गेला असेल तुम्ही मोटरसायकल घ्यायला, तरुणांनी कुठला हट्ट केला असेल, 50,000ची मोटरसायकल घेतली तर 16,000 रुपये टॅक्स द्यावा लागतो. लाडक्या बहिणींना जेव्हा दाजींनी दिवाळीला सांगितलं होतं करंजा कर, तेव्हा बहिणींनी खोबरं किसताना बरोबर कळलं 140चं खोबरं 280 ला गेलं. दाजींनी सांगितलं शंकरपाळ्या तळ केलं, बहिणींनी सांगितलं तेलाचा डबा 600 वाढला. म्हणजे रवा असेल, मैदा असेल, तूरडाळ असेल, या प्रत्येक बाबतीत होणारी वाढ बघा. पेट्रोल डिझेलचा वाढलेला खर्च बघा, शिक्षणावर वाढलेला खर्च बघा. म्हणजे पुसद सारख्या गावात जेव्हा शिक्षणासाठी पोरांनी शिकावं, शिकून मोठं व्हावं, नोकरी करावी असं आपल्याला वाटत असतं, पण पोरांच्या शिक्षणावर येणारा खर्च बघा आणि मग तुम्हाला कळेल महायुतीचं सरकार विकासाच्या फक्त.